मागावे फक्त एका रामाजवळ. आपल्या जीवनामधली प्रत्येक क्रिया ही रामाकरता व्हावी. आपले जगणे देखील त्याच्या सेवेसाठीच असावे. किंबहुना लहान मुलाला जशी आई, मोठ्या मुलाला जसा बाप, बाईला जसा प्रेमळ नवरा, मुनिमाला जसा सज्जन मालक, नोकराला जसा त्याचा स्वामी, एखाद्याला जसा विश्वासू मित्र, तसा रामराया प्रत्येकालाच वाटला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने गोंदवलेला यावे. भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधानामध्ये जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे सगुणोपासनेशिवाय सामान्य स्त्री पुरुषांना समजणे अशक्य आहे. जगामध्ये घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये रामरायाची इच्छा काम करीत असल्याचे आपण जाणले पाहिजे. इतकेच नव्हे तर व्यावहारिकदृष्ट्या आपण योग्य प्रयत्न केल्यानंतर जे काही चांगले वाईट फळ मिळेल ते रामाच्याच इच्छेने मिळते अशी सुद्धा आपण श्रद्धा ठेवावी. अशी श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुखदुःखाची बाधा होत नाही. सर्व काही राम करतो, खरे करते पण रामाचे आहे हे नीट लक्षात आणून भगवंताकडे कर्तृत्व द्यावे आणि आपण मीपणाने नाहीसे व्हावे. खरोखरच आपल्या रामाला काय कमी आहे? आपण मागावे फक्त एका रामाजवळ. तो देईल अथवा न देईल, जे देईल त्यात समाधान मानावे. दुसऱ्या कोणाच्याही जवळ आपण कधीच काही मागू नये. त्यामुळे आपल्या उपासनेला कमीपणा आहे. मात्र देणाऱ्याने स्वखुशीने दिले तर ते टाकू नये. माझ्या आयुष्यामध्ये मी नामाशिवाय दुसरे साधनच केले नाही. माझ्या गुरूंनी मला राम नामच दिले, तेच नाम मी सर्वांना पुन्हा देत आहे. तुम्ही ते नाम घ्या, तुम्हाला राम खात्रीने भेटेल. तोंडाने नेहमी राम राम म्हणत जा. भगवंताच्या नामामध्ये जीवाचे कल्याण आहे असा माझा स्वतःचा अनुभव आहे. म्हणून ते जास्तीत जास्त स्त्री पुरुषांनी घ्यावे. कोणत्याही कार्याच्या पाठीमागे भगवंताच्या उपासनेचे बळ ठेवा. गायीचे रक्षण आणि तिची सेवा इतर कशासाठी नसावी, ती फक्त भगवंतासाठी असावी. आपण जे काही करीत आहोत ते सर्व भगवंतासाठी करीत आहोत ही जाणीव राहण्यासाठी त्याचे नाम सतत घेत असावे. ज्यावेळी समाजातली पुष्कळ माणसे अमर्याद विषयासक्त बनतात त्यावेळी कलयुग सुरू झाले आहे असे समजावे.
सज्जनांची बुद्धी भ्रष्ट होऊन ते देखील विषयाधीन बनतात. विषयांची प्राप्ती करून घेण्यासाठी वाटेल ते कृत्य करण्याची त्यांची तयारी असते. अशा वेळी भगवंताच्या नामाचे महात्म्य जो सांगतो त्याच्यावर कठीण प्रसंग हे यायचेच, पण परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटामधून सही सलामत पार पडेल, यामध्ये शंका नाही. आणि म्हणून प्रत्येकाने नामाला चिकटून असावे, जगाचा नाद सोडा आणि भगवंताचे प्रेम जोडा. आजचे बोधवचन, राम करता म्हणेल तो सुखी आणि मी करता असे जो म्हणेल तो दुःखी. जय जय रघुवीर समर्थ.